नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, digras डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात digras डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रसमध्ये सध्या गणेशोत्सवामुळं अत्यंत आध्यात्मिक वातावरण निर्माण झालेले आहे. शास्त्रीनगर येथील श्री विनायक गणेश उत्सव मंडळच्या वतीने एकतीसाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि दरवर्षी या मंडळाच्या वतीने टाकाऊ वस्तूपासून देखावा निर्मिती करण्याची एक त्यांनी आगळीवेगळी परंपरा जोपासलेली आहे. दुसऱ्या पिढीवर या ganeshotsav मंडळाचा आता भार दे सोपविण्यात आलेला आहे. ज्या वस्तू eco friendly आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करून या उत्सवाला अधिक आकर्षक करण्याचा या युवकांच्या प्रयत्न असतो. या संदर्भात त्यांनी माहिती देखील दिलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही eco friendly व नैसर्गिक पद्धतीने गणेश गणेश उत्सव साजरा केला आहे.
हे आम्ही कालीमातेच्या रूपातनी मूर्ती सा हे केलेलं आहे आणि हे जे डेकोरेशन तुम्हाला दिसत आहे ते टाकाऊ वस्तूंपासून अ, सजवलेलं वगैरे आहे. अ, त्याच्यानंतर हे वडाच्या पारंब्या वगैरे लावलेल्या आहे त्याच्यातनी.
digras येथील प्रसिद्ध tax consultant ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांनी आपल्या सेवा कार्याची पंचवीस वर्ष पूर्ण केलेली आहे. या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून त्यांनी आपल्या कार्यालयाचं नूतनीकरण, विस्तार आणि डिजिटायझेशन करून पुढील सेवा जास्त सशक्त करण्याच्या दृष्टिकोनातून कार्याचे नियोजन केलेलं आहे. नुकतेच त्यांनी आपल्या कार्यालयाचं, आपल्या सेवेचं रौप्य महोत्सवी वर्ष साजरा केला. या प्रसंगी अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
आज यावर्षी मी माझ्या प्रॅक्टिसला पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे. या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात वेगवेगळ्या cases, income tax, G S T handle केलेल्या आहे. ज्यावेळेस मी प्रॅक्टिसला आलो त्यावेळेस तर B S T, C S T होतं, त्यानंतर वॅट आलं, त्यानंतर जी एस टीचं आता मी काम करत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कामं, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस हे आपल्याकडे येणं आणि आपल्या त्या केसेसला आपल्याला न्याय देणं हे अतिशय महत्त्वाचं असते. नंबर ऑफ केसेसपेक्षा आपल्या जवळ असणारा क्लायंट किती सॅटिस्फॅक्टरी असतो, किती समाधानी असतो, या यावर जास्त आम्ही भर देतो. त्यामुळे आपण सर्वांनी माझ्याकडे असलेल्या पक्षकारांनी, क्लायंटनी मला भरभरून सपोर्ट केला आहे आणि त्यांच्याचमुळे मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आहे. सगळ्या सर्व माझ्या पक्षकारांचे, माझ्या <clears throat> सगळ्या मित्राचे मित्रांचे आणि सर्वांचेच मी याबद्दल आभार मानतो. असाच आशीर्वाद आपण मला नेहमी द्यावा व मला उंच शिखरावर पोहोचावं. बस, धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.